की आपला अगोदरच आपण आत्महत्या करून मेलो. पूर्ण ताकदीने मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी उभं राहा. आता जर मराठा हरला तर आंदोलन आंदोलन हरलं, पुन्हा असं आंदोलन होणे नाही. मराठा समाजाने आरक्षण हे विसरून जायचं आहे. हे लोक दोन चार समाजकंटक येते, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतात. आज आपण बघतोय या ठिकाणी एक आंदोलन चालू आहे, जे पुरस्कृत आहे त्या काही लोकांना यामध्ये आमिष भेटलेला आहे, गब्बर पैसा मिळालेला आहे आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला टार्गेट करण्यासाठी एक तर मनोज जरांगे पाटलालाच प्रश्न विचारायला की त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. तू कोण, तू कोण प्रश्न विचारणारा? अरे तुला जर एवढा कंड आहे ना तर स्वतःचं सेपरेट आंदोलन चालू कर आणि तुझ्या पाठीशी किती समाज आहे बघ. 7 पिढ्या तुमच्या राजकारणात येऊ देणार नाही. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, बाजार समिती, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, तुम्हाला कुठंच गुलाल लागू देणार नाही. इतकी ताकद तयार करण्यात येईल. मी अखंड मराठ्यांना विनंती करतो, लाखोंच्या संख्येने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी शेवटच्या श्वासापर्यंत राहा. जे फितूर असतील, जे खंडोजी खोपडीचे असतील त्यांनी निघून जा. जे घाबरत असतील त्यांनी या आंदोलनात येऊ नका. मनोज जरांगे पाटील एकट्यानं आंदोलन चालू केलेलं आहे आणि आमच्यासारखे निष्ठावंत मावळे त्यांच्यासोबत आहे. शेवटच्या श्वासापर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आमचा प्राण जरी गेला तर आम्ही तयार आहे. मनोज जरांगे पाटील जर भगतसिंग असतील तर आम्ही सुखदेव राजगुरूच्या भूमिकेत मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी छातीचा कोट करून पूर्ण ताकदीने पाठीशी आहे. तुम्ही किती जरी आले, तुम्ही किती जरी एक झाले तरी हे मराठे, हे निष्ठावंत मराठे तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल. फक्त एक आहे, कुठल्याही पक्षाला आणि कुठल्याही नेत्याला टार्गेट करू नका. यांनी जर आरक्षण दिलं नाही तर यांचा करेक्ट कार्यक्रम करून 288 मध्ये जर जरांगे पाटलांना उमेदवार दिले तर निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने तयार राहा. भीक मागायची गरज नाही. 90% मराठा प्रत्येक गावागावात आहे. आपण जर सरकार आपलं आणलं तर दुसऱ्या दिवशी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू. त्यानंतर शेतकरी, कष्टकरी, नोकरदार सगळ्यांचे प्रश्न आपण 18 पगड जातीचे प्रश्न आपण सॉल्व्ह करू. फक्त सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहायचे. जय शिवराय, जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात यांचं आंदोलन फोडण्यासाठी काही टीम या ऍक्टिव्ह झालेल्या आहेत आणि यांना आदेश आलेला आहे, की मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन फोडा आणि आमदार व्हा, अशा ऑफर आलेल्या आहेत. आणि स्वर्गवासी विनायक मेटे यांची जी जागा खाली झालेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अरबी समुद्रातलं अध्यक्षपद आहे तेही देऊ, फक्त आंदोलन फोडून दाखवा. त्यासाठी काही टीम ऍक्टिव्हेट झालेल्या आहेत. काही जणांना जसं त्यांना 288 मतदारसंघामध्ये आमदारांचे धोके वाटतात, हे सीटअप पाडण्यासारखे वाटतात, त्यामुळे त्यांनी दोन चार आपल्या कुत्र्यांना ते आमदारकीचं स्वप्न दाखवून डायरेक्ट मागच्या दरवाजाने तुम्हाला घेण्यात येईल. फक्त मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन फोडा, असे इनपुट माझ्यापर्यंत आलेले आहे. त्यामुळं हा लाईव्ह, हा व्हिडिओ करण्याचं कारण तेच आहे की हे काही लोक ऍक्टिव्ह झालेले आहे. जर मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त असेल, गरजवंत मराठ्यांचा लढा आणि मनोज जरांगे पाटील जर योग्य दिशेने असेल तर सर्व समाज बांधवांना सांगतो, या सचिन हावळे पाटलांनी अख्खा महाराष्ट्राचा दौरा मनोज जरांगे पाटलासोबत केला आणि मी बघितलं मराठवाड्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात आणि खानदेशात मराठा आरक्षणाची झळ ही जास्त आहे. त्या लोकांना आपल्यापेक्षा जास्त गरज आहे. काही लोक म्हणतात आम्हाला फक्त मराठवाड्याचं आरक्षण पाहिजे, ही भूमिका आपली नाही. मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे अखंड मराठा समाज, 6 कोटी मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील हे जीवाचं पर्वा न करता स्वतःच्या शरीराची चाळणी करून, आमरण उपोषण करून, पुरं शरीर खिळखिळं करून मराठा समाजाला न्याय मिळण्यासाठी करतात. काही आपले मराठे घाबरत आहेत की बुवा हा व्हिडिओ नको टाकायला, मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा नको द्यायला, कोणी आपलं हे करीन, कोणी काही वाकडं करत नाही. मनोज जरांगे पाटील कोणाच्या बापाला भीत नाही, आपणही कोणाच्या बापाला भ्यायचं नाही. छत्रपती शिवरायांचं रक्त आपल्या याच्यामध्ये आहे. आम्हाला माहीत नाही आमचे बापजादे छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेच्या वेळेस होते नव्हते, होते की नव्हते, पण आता आम्ही अनुभव घेतोय. या मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये 18 पगड जातीचे समाज बांधव हे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे एक झालेले, ते पूर्ण ताकदीने मराठा आरक्षणाच्या पाठीशी आहे. त्यामुळे कुणी घाबरायचं कारण नाही. हे 2-4 जण येतात, कुठे गेले ते ज्यांना कुणबीच्या नोंदी सापडल्या, ज्यांना नोकऱ्यांमध्ये फायदा झाला, ज्यांना शिक्षणामध्ये फायदा झाला, कुठे गेले ते मराठे? तुम्हाला मनोज जरांगे पाटलामुळे फायदा झाला नाही का? या ना बाहेर, करा पोस्ट शेअर करा, दाखवा की त्यांच्या जे विरोध करतात त्यांच्या तोंडावर फेकून मारा आणि आम्हाला फायदा झालाय दाखवून द्या. कोणाला घाबरताय? अरे अधिकारी घाबरायला लागले, मराठ्याचे अधिकारी काय शंड झाले का? कर्मचारी शंड झाले का? तुम्ही कोणाला घाबरताय? अरे दुसऱ्या समाजाचे जे अधिकारी ते जातीवाद करून ते आपल्या कुणबीच्या नोंदी सापडू देत नाही. तुम्ही शंड झाले का? तुम्ही राजीनामे द्या जर भीत असेल तर. आणि जे मराठे घाबरत असतील या मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनात यायला, त्यांनी खुशाल घरी बसा. आणि आमदारकी खासदारकीसाठी कुठल्या पदासाठी जे नेते चक्कर मारत असतील त्यांना एक इशारा देतो, हा सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, मराठा आरक्षणासाठी तयार केलेला लढा आहे. यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की आपण येऊ आणि आपल्याला उमेदवारी भेटल, तर हे सोडून द्या, हे फक्त आरक्षणासाठी लढा आहे. पण जर या सरकारने जर आरक्षण दिलं नाही तर 288 ठिकाणी एकाही ठिकाणी हे मराठी गुलाल लागू देणार नाही. घाबरू नका, बिनधास्त या. काय करतील हे? अरे आपले पोरं अगोदर आत्महत्या करून मरत होते, ती गांडू मौत होती. आता लढून मारायचे आपल्याला. या लढ्यामध्ये असं समजा.
जय शिवराय. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जो सरकारला अल्टिमेटम दिला होता 29 सप्टेंबरचा, 29 सप्टेंबरपर्यंत मराठा समाजाला आरक्षण द्या, नाहीतर मी आमरण उपोषण करणार, ही भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली होती. पण आता काल मनोज जरांगे पाटील यांनी ही भूमिका घेतलेली आहे की 17 सप्टेंबर या दिवशी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि त्या दिवशी मी प्राणांतिक आमरण उपोषण करणार आहे आणि कसल्याही पद्धतीत मी माघार घेणार नाही. या भूमिकेत आहे. मी मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतो, मनोज दादा, तुम्ही शरीराची पूर्ण चाळणी करून घेतली, अखंड मराठा समाज तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही आमरण उपोषण न करता या जे जे विरोध करणारे यांना धडा शिकवण्यासाठी आपण उमेदवार द्या, पण आपण आमरण उपोषण करू नका दादा, कारण अगोदरच तुमचं शरीर हे म्हणजे भरपूर तुमचं शरीर त्रास तुम्ही सहन केलेला आहे आणि आता तुम्ही त्रास सहन करू नका. लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जसा जगला पाहिजे ही जी म्हण आहे तसं लाखही जगले पाहिजे आणि लाखांचा पोशिंदाही जगला पाहिजे. जर तुम्हाला काही झालं तर आम्हाला आरक्षणाची गरज नाही, तर आम्हाला आरक्षण नको, आम्हाला तुम्ही महत्त्वाचे. त्यामुळं मी अखंड मराठा समाजातर्फे मनोज दादाला विनंती करतो की आपण जे 17 सप्टेंबरचं आमरण उपोषणाची भूमिका घेतलेली आहे ती तात्काळ स्थगित करा, मागं घ्या आणि उमेदवार द्या. तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही प्राण द्यायला तयार आहे, पण दादा तुम्हाला काही होऊ नये यासाठी आपण कुठल्याही पद्धतीचं आमरण उपोषण करू नये ही विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.